फायनली पोहोचलेलो आहे आम्ही लोकेशनवर आणि इथलं लोकेशन आहे बघू शकता, नानाचं बनत आणि जेवण. आता आम्ही चाललो वरती. डेंजर एकदम. रुनव रुनव. आणि मग अशी रिक्षा कशासाठी पुसली होती म्हणजे धुवली होती, तर सासूरवाडीला जायला, माहेर नानीच्या माहेरला जायला मस्त एक गोणी भरून भरून जाम मस्त म्हणता आणली हल्ली नानी आमची फॉर्मला अख्खा रिक्षा भरून आणलेला आहे.
आईने दिल्या ना आमचे.
हो मग लाडाची पोर ना तू म्हणून दिले. बघ बाई एक एक.
माझ्या आईने दिल्या.
हॅलो काही जणांचा यूट्यूब चॅनल तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललो आहे Kharvali aaiच्या मंदिरामध्ये भूषण नानाच्या पोरीचं Jayval करायचं नाव तर तुम्हाला नंतर सांगतो. पहिला जातो, पहिला गॅसचा बाटला येतो खालून नानाच्या इथून. नाना वगैरे गेले, सुहानीला आणि आदर्शला घेऊन मला जायचं आहे. चला या दाखवतो, कारण की सर्व जाऊन गेलं तर Jayval वगैरे करून म्हणजे केस वगैरे काढून झाला असेल तर मग तो काही दाखवायला नाही भेटणार आपल्या ब्लॉगमध्ये. पहिला यांना रेडी करतो, रेडी झालेत कारण मला पण नाही माहिती. मगासपासून तो नुसता राऊंड मारत होता आदर्श. चला बघू. हे चला ती घे, तो यो घे, गॅस घे. हे बघा दोघं रेडी झाले. सुहानीचा टोन बघ कसा, झोप कंप्लीट ना झाली वाटतं.
अरे आवाजाने
<laughs> त्याला नको नको झाले यार. इकडे बघ, इथे बघ.
फायनली पोहोचलेलो आहे आम्ही लोकेशनवर आणि इथलं लोकेशन आहे बघू शकता, नानाचं बनवतात जेवण. आता आम्ही चाललो वरती, चाललो आहे आता वरती चढत. बघू नानाचं वरती गेलेत. आता केस काढले असतील तर माहीत नाही. आणि खाली जयेशच्या बहिणीचे सुद्धा मुलाचे केस काढायचे, तेच तुम्हाला दाखवलं, तोच शूट करायला भेटला. आणि गर्दी पण खूप आहे आज. आज वार असल्या कारणाने गर्दी आहे, गर्दी वारालाच असणार आहे. चला वरती जाऊ पटापट आणि वरती काय चाललंय ते तुम्हाला दाखवायचा नक्की प्रयत्न करतो. हेच पोचलं मंदिर परिसरमध्ये, म्हणजे मंदिरालाच आहे. अजून काय केस काढलं ना दाखवतो, अजून काहीतरी कार्यक्रम चालू आहे. बघू शकता आई संची तयारी चालू आहे मस्तपैकी. जेवण नैवेद्य वगैरे सर्व दाखवतं. <laughs> नानी पळाली लगेच पहिलाच. फोटो काढा तुला. हा फोटो काढायचा सरळ उभा राहिला बऱ्या. फोटोसाठी काय नखरे करावं लागतात बघा. चला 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 घ्या पटापट चला. त्याला मजा आली फक्त पोऱ्याला. बाबांनी घेतले आईची ओटी भरायला, मस्तपैकी ओटी भरून. आणि इकडे आणि आईचाही नैवेद्य दाखवलंय. पटापट बाबा ओटी भरून घेतील आणि मग आपण पुढच्या तयारीला लागू लगेच. आईने घेतले मस्त भुजाचा पीठ करून लाडू बनवायला, म्हणजे उंडे थोडे थोडे. तुम्हाला ज्यांना कोणा समजलं असेल त्यांनी सांगा मला कमेंट करून. आई बनवता लाडू शॉर्टकटमध्ये करा चला.
नको बाय कापून द्यायचं.
तेच वरती दाखवतोय तुम्हाला जिथे आपण भंडारा ठेवतो किंवा जेवण ठेवतो दाखवतो तुम्हाला. इथं मस्त आता परिसर एकदम शांत शांत वातावरण आहे, पण ऊन कडक आहे. हे बघू शकता परिसर. आणि झाडांना पानच नाही राहिली आणि फुलं बघा जास्वंदीची किती आलेत. नुसती फुलंच आहेत, पानं तर मोजकीच आहेत. हे बघा समोर आहे मस्त. आणि मस्त अशी फुलं आहेत जास्वंदीची. ही करते आता आरती.
ती बघ अशी दीदीला छोटीला बघ.
आता मामा बसेल इकडे मस्त पाटावर बाचीचे केस काढायला.
कोणी मुलं कोणी हा यो पाणी चांगलं आणले.
डेंजर बाबा, किती रडते, काढून देते का ना माहित नाही अजून. आता नानीने घेतले मावा करायला. नाही गरम होतं म्हणून हवा घालायला घेतले असं समजू नका, कारण की घामावल्या सुद्धा डोक्यावर तेवढ्या सुटल्या बायचे आपले, म्हणून ती रडते एकदम. हे बघा हिचा चेहरा बघू शकता आणि तिचा चेहरा बघा, किती भयानक परिस्थिती आहे गरमीची. बाबू काय रडणार ना, तर बाबूने नुसता भोंगा वाचले. दीदी कमी, बाबूने भोंगा वाचला पूर्ण. डेंजर एकदम. रुनव रुनव पूर्ण बघा टाकली एकदम साफ आहे, कारण की याच्या आधी काढून झालेली आहे. ही दुसरी वेळ आहे. केस फायनली दोघांचे केस काढून झाले. आता आम्ही निघालो, सुहानी आणि मी खाली. आता सर्वजण येतील पण आपण जाऊ पहिला खाली, तिथे बघू जेवण वगैरे बनवले ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न नक्कीच करतो. या चला, आता चप्पल वगैरे घालून खाली निघू मस्तपैकी. आणि आता तापले ना एवढा डेंजर. चला.
माझी चप्पल थांबली, चप्पल थांबली.
हो हो या ना भाई लोक, या ना, या तुमचीच कमी होती या. आपण पोचलाय मध्यभागी, इथंच कायराचं आपण जायवल्याचं म्हणजे जेवण वगैरे इथं बनवलंय. आता नानीसा उतरतायत खाली आणि इकडे घेतले कोंबडे वगैरे तोडायला, जे मग असे आपण 4 कोंबडे आणले तिथे. आणि आपला ते खाली आहे, म्हणजे खाली तयारी चालू आहे, जेवण वगैरे झाले, फक्त आता कोंबडे तोडून मग कोंबड्यांचंच बाकी आहे ना ते बनवायचं आहे. आणि आज गर्दी बघा, एक इथं फॅमिली आहे, इकडे 3-4 फॅमिली आहेत आणि इकडे आता इथं ही जागा जिंकून ठेवली आहे, अजून इथं कोण आले नाही, अजून तिकडे म्हणजे तिथे 2 फॅमिली आहेत. अजून किती गर्दी वाढेल सांगू शकत ना, बघूया किती वेळ लागतो अजून. आणि बघा नानीसा उतरली.
सर्व करून पोचलो लोकेशनला आणि इथं घेतले नाना सही मस्त जेवण बनवायला, बघू शकता. आता फक्त कोंबडेच राहिले, तेवढंच बनवायचं. या दाखवतो तुम्हाला, कारण की आता नाना धुवून घेईल मस्तपैकी कोंबडे, 6 कोंबडे, त्यांचा 6-7 किलो जास्त होईल ना ना जेवण. बघा तयारी चालू आहे पूर्ण, कारण की तिकडे चिकन आणि आपलं हे झालेलं आहे बकऱ्याचं मटण, आता फक्त कोंबडेच राहिले. मस्त जेवण करून झालेलं आहे. आता यांना दोघींना घेऊन चाललोय घरी. मला पण कंटाळा आलाय, जाम ऊन पडतोय आणि पब्लिक आता वाढलेली आहे. मला दाखवतो जिथं चोऱ्या होतात तो ठिकाण. इतर गाड्या पार करतात ना तुम्ही या बाजूला, इथंच बसलेले असतात ती लोकं. त्याच्यामुळे ते कसं कोणी बसतो आपल्याला कळत नाही, आपण वरती जातो, दर्शन वगैरे घेतो आणि मग समजत नाही. मग इथून ते चोऱ्या करतात, कारण इथं सर्व गर्दुल्यांचंच आहे आणि इथं चर्ची लोकं राहतात, त्याच्यामुळे इथं चोऱ्यांचं प्रमाण जास्त आहे. आणि गाड्या जर लावणार तेव्हा त्याच्यामध्ये मौल्यवान वस्तू, काही पैसे वगैरे ठेवू नका, म्हणजे एका चोरीचा घटना घडणार नाही. चला आता आपण घरी निघू इथून आणि मग घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला. काहीच फायनली मस्तपैकी घरी येऊन फ्रेश वगैरे झालं आणि सुहानी तरी पण जेवायला बसले बघा घरी येऊन. आणि 2 Jayval होते, एका मुलाचा होता एक मुलीचा होता. म्हणजे पहिला मुलीचाच करायचा होता, पण नंतर अचानक ठरला मुलाचा. आणि जास्त काही पब्लिक बोलवली नाही, फक्त 2च घरातली पब्लिक होती आणि आम्ही होतो आमच्या घरातली. पण चांगला कार्यक्रम झाला. ते किती वाजता आले मला माहीत नाही, तर मला एक काम होतं म्हणून आम्ही निघून आलो. तर मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. बघूया आज तरी आपल्याला जायला भेटतं की नाही. पॅन्ट अल्टर करायला आता चालू आहे तुषारच्याच जवळ, बघू तुषार आहे की नाही. तर तुषार जर रिक्षावर गेला असेल तर मग तर त्याला काय काय झालं का माहिती, अचानक मूड चेंज झाला त्याचा, मग काल काही गेलोच नाही. आज तरी जाऊन, कारण की आता 2 दिवसावर लग्न आहेत आणि जर पॅन्ट नसेल मग वाट लागणार आहे माझी, कारण की माझ्याकडे आता सध्या तरी 2च पॅन्ट आहेत, म्हणजे नवीन, आणि 2 नवीन आणल्यात त्या अल्टर करायच्या बाकी आहेत. अल्टर केलेल्या होत्या पण त्यांनी कंबर अल्टर नाही केली, कंबर जाम लूज आहे, मग ती अल्टर करायची आहे. आता तेच अल्टर करायला चालू आहे, बघू पहिला आहे की नाही. जर तो असेल तर डायरेक्ट लगेच निघू आपण. शकता नानाने लावले नानीला काम मस्त रिक्षा धुवायला. असं जे बघ बायको नानाला किती मदत करतं, म्हणजे आमची नानी फुल मदत करतं. शेवटी कसा मदत केलीच पाहिजे, दोघांनी हातभार लावलाच पाहिजे ना नानी. मग तसं नाना करतं नानीला मदत, खूप सारी मदत करतं, पण आज नानी मदत करतं. तू धुवून घे, मी चालू आता घे.
तर काहीच पोचलो घराजवळ, पण आम्ही काही गेलो नाही. आणि तो आता आले 9:15ला घरात, वाट लागली पूर्ण. आता बघू उद्या सकाळी. काल पण बोललो, पण आता आज खरवली देवीवर गेलो होतो Jayval काढायला, म्हणून काही जायला नाही भेटलं. आणि दुसरं काम पण होतं. आता वेळ भेटलेला, पण त्या वेळेचा काहीच उपयोग नाही झाला. तर उद्या सकाळी वेळ आहे आपल्याला, उद्या सकाळी जाऊ, मग पुढचा दाखवेनच तुम्हाला. चला आता मस्त जातो, जेवण करून घेतो आणि जेवल्यानंतर मग आपण चालायला जाऊ, तेव्हाच भेटतो तुम्हाला. तर काहीच मस्त जेवण करून झाले, आता चालू आहे रस्त्यावर चालायला, पण गरम खूप होत आहे बेकार आज हाल. सकाळपासून म्हणजे गरमीतच गेले. सकाळी गेलो जायवलला तेव्हा पायऱ्या चढताना गरम होत होता आणि वरून तेवढा कडक ऊन, आणि आता हवाच नाही. मग अशी क्लायमेट मस्त झालं होता, हवा हवा सुटलेली, आता पुन्हा गरम झाले. आता किती, तर रात्री पण काल लाईट गेलेली, आज काय सांगू शकत नाही. आणि मग अशी रिक्षा कशासाठी पुसली होती म्हणजे धुवली होती, तर सासूरवाडीला जायला, माहेर ना आणीच्या माहेरला जायला मस्त एक गोणी भरून भरून जाम मस्त म्हणता आणली आणली ना. आणि आमची फॉर्मला अख्खा रिक्षा भरून आणलेला आहे.
आईने दिल्या ना आमचे,
<laughs> हो मग लाडाची पोर ना तू, म्हणून दिले. बघ बाई, एक एक हे बघ एवढी आतमध्ये अजून भरले.
मग माझ्या आईने दिल्या. परत कर बरं असं तिथं
हा? ना तो त्याला बोललो परत ओकला ना जाम मारीन, लक्षात ठेव.
मम्मी संत ना ठेव तरी ऐक ना.
असू दे, जेवण दे ना, चांगली गोष्ट, काम केला पाहिजे पोराई.
हो ना तुझ्या का
जाऊ 10 वेळा सांगायला लागतं ना तर त्याला काम बोलतात, आणि हे घेतलेल्याला काम ना बोलत.
तो माझा पोऱ्या कामाचाच हो.
त्याला किती वेळा सांगला त्या दिवशी वडापाव आणायला द्यायला, अरे शेवटी अक्षरशः तो चप्पल घालून येतो, मला टाकून बोलायला बोल.
मी ना बोलतो, मी त्याला पाठवले जा बरं.
मी नाच बोलतो यो मी नाही. बघू शकता आता नानीला मदत केली बघा, मस्त जेवण बिवून आले नानी, उचलायला मला सांगितलं.
तरी सांगितलं भाऊ ठेवा इथं सध्या सकाळची
<laughs> काय आणलं ना ते तुम्हाला नंतर सांगेल, आता ना सांगणार मी. <laughs>
सांग ना.
नको द्या.
गेले सांगले तांदूळ
हा आता काय आणलं सांग ना तू, तू सांग.
शिरकुंडा
शेलकुंडा अमेझॉनवर कशा किलोच्या हिशोबाने विकतात ना, आम्हाला फुकट भेटतात ते घेऊन येतो आम्ही.
आता आणले नारळाची शेरोड्या,
बरोबर ना नानी?
आता आणले नारळाच्या शेरोड्या,
नानी बोल इथं बघ, शेलकुंडा म्हणजे काय ते सांग ना.
शेणीचे कापलेले त्याला बोलतात शिरकुंडा.
गायींचं बैलांच्या म्हशींचं तो शेण असतो ना, त्याला असं म्हणजे लेवल करत असा एक प्लेट आकाराचा असतो, काही एक एक प्लेट ताटाच्या आकाराचं.
आता आणले याच्यात तूप, याच्यात आणले तूप,
एक नानी घेऊन चालले, नानी नुसती शेलकुंड आणायला तर मला वाटलं काय
या नारळाचे शेरोडे आणले ना आता सगळे पत्र शेरोडे शेरोडे
नारळाचं काढलेला शेरोड्या, पण नानीने हल्ली नुसती वाकलनला जाते आई शपथ, जाम काही सामान जेवण येतं.
तो तयारी
पावसाची तयारी चालू केली. त्या दिवशी मस्त तेवढी टेम्पो वरून फाटी आणली, ती समजा ना वाकलनमधून आणली, ती कुठून कंपनीमधून आणली आणि ती विकत आणल्या फाटी.
तर ती रिक्षा
हा, मग ती चिंचवलीमधून आणले पापड सगळे का वस्तू आहे.
रिक्षा आणली, चाऊल पापड.
नानी चालली आणि नानी प्रॉफिटमध्ये आहे, नाना लॉसमध्ये आहे. <laughs> बरोबर ना? नाना पप्पा लॉसमध्ये ना, बरोबर ना?
आपले आई बाबा.
पप्पा लॉसमध्ये, मम्मी प्रॉफिटमध्ये.
जाऊ दे रे पप्पा, प्रॉफिट मध्ये येतील.
हा येईल येईल. आज बघ, आज कसा काल मोबाईल गेला तर काल टेन्शनमध्ये होता, आज बरोबर रिक्षा साफ करतोय. <laughs>
<laughs> मोबाईल भेटायला जाता आणि
नाही भेटू शकतो ना.
भेटला तर लय बरा होल.
सांग सांग गाईजला सांग आपले लवकर लवकर शोधून.
कोणाला आमचा मोबाईल भेटला तर शोधून द्या.
काय काय पिला रे तुम्ही?
कोण कोण होता बसलेला
जिरा सोडा चिरा.
गुलाबजामुन अजून.
गुलाबजामुन. बिर्याणी.
हा
कुठे ठेवलं अजून?
मटन.
मटन मला का ना आणला तुम्ही?
कुठली बँड होते?
मटन मिटन मला का ना आणला? तो केक घेऊन आले, मला केक नको आता मला.
का रागवला?
हा
लगे राग येत.
मस्त खाऊन आले दबाके. आज ओकला ना मारीत तुला जाम. गाईज मस्त चाललो आता, चालून वगैरे झाले आणि अर्ध्यांची लाईट गेली. मग अशी मी बोललो आणि ही गोष्ट खरी घडली. लाईट गेले तुम्हाला दाखवतो. सर्व मग पब्लिक म्हणजे बिल्डिंगच्या समोरच्या बाहेर निघाले. हो एक लाईन गेले म्हणून हो, पूर्ण कालोखच आहे. हे आमच्या ह्याचा बल्बचं उजेड दिसतंय बघा, सर्वजण बसले तिकडं आणि डेंजर. अर्धे तर गावातले गेले, आमची लाईन आहे. चला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बट या पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.